Nagpur च्या कळमना पोलिसांनी अवघ्या 2 तासात अपहरण प्रकरणात मोठं यश मिळवलं. पोलिसांनी 4 अपहरणकर्त्यांना अटक केली आणि पीडित तरुणाची सुखरूप सुटका केली. मिळालेल्या माहितीनुसार कळमना येथील रहिवासी असलेला पीडित शाहिद अली अमजद याचा वाहन खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. आरोपी अफजल अहमद जावेद इक्बाल आणि सय्यद आतिफ जोहर यांनी आरोपी अफजल अहमद जावेद इक्बाल आणि सय्यद आतिफ जोहर यांच्याकडून त्यांनी सुमारे 4 लाख रुपये उधार घेतले होते. 28 ऑगस्ट रोजी संध्याकाळी पैशांवरून झालेल्या वादामुळे आरोपींनी पीडित शाहिदला जबरदस्तीनं ॲक्टिवावर बसवलं आणि शांतीनगर पुलावर नेलं आणि जबर मारहाण केली. या दरम्यान त्याचे 2 साथीदार कामरान नकीब अशफाक अहमद आणि जमाल अहमद जावेद इक्बाल देखील त्यात सामील झाले. आरोपींनी मारहाणीचा व्हिडिओ बनवला आणि तो सोशल media वरही अपलोड केला. याची माहिती मिळताच कळमना पोलीस सक्रिय झाले. तांत्रिक तपासाद्वारे लोकेशन ट्रेस करण्यात आलं आणि सीताबर्डी परिसरातून पीडित तरुणाची सुखरूप सुटका करण्यात आली. तसंच चारही आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून 2 दुचाकी, 4 मोबाईल, लाकडी बेसबॉल असा सुमारे 2 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपींविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे.
काल सायंकाळी 5:30 6 वाजताच्या दरम्यान पोलीस स्टेशनच्या 112 डायल 112वर एक कॉल आला की शाहिद अली अमजद अली याला दोन इसमांनी किडनॅप केलेलं आहे. तेव्हा सखोल माहिती घेतली असता तेथील हजर असलेल्या जो अपहृत इसम आहे शाहिद अली अमजद अली याच्या भावाने सांगितले की दोन इसम, एकाचं नाव त्यांनी अजमल अफजल सांगितलं होतं. अफजल आणि त्याच्यासोबत यांनी टू व्हीलरवर त्याच्या भावाला जबरीने बसून नेलेलं आहे आणि त्याचा फोन आलेला आहे की मुझे पैसे दो तभी छोडूंगा. तर त्यावरून आम्ही त्याची विशेष दखल घेऊन आम्ही पोलीस स्टेशनच्या दोन टीम बनवल्या. त्या मोबिनपुऱ्यात नेण्या असल्याची शक्यता असल्याने आम्ही मोबिनपुऱ्यात जाऊन माहिती घेतली. त्या ठिकाणी मिळालेल्या माहितीवरून आणि तांत्रिक तपासावरून आम्ही 2 ते 2.5 तासात अपहृत इसमापर्यंत पोहोचलो आणि त्याची आरोपिताच्या ताब्यातून सुटका केली.